ठाणे पोलिसांची मोठी कारवाई. ठाणे शहर गुन्हे शाखेने अंमली पदार्थ तस्करांविरोधात मोठी कारवाई करत ओडिशा व आंध्र प्रदेश राज्यातून महाराष्ट्रात गांजाची तस्करी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला जबर दणका दिला आहे. सहाशे अडतीस किलो गांजासह आंतरराज्य गांजा तस्कर टोळीला गजाआड करत गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे.
मालमत्ता कक्ष गुन्हे शाखा येथील पोलीस हवालदार जयकर जाधव यांना माहिती मिळाली होती की ओडिशा आणि तेलंगणा येथील काही इसम ठाण्यामध्ये गांजा विक्री करण्यासाठी गांजा घेऊन येणार आहेत. त्या अनुषंगाने मालमत्ता कक्ष गुन्हे शाखा यांचे पोलीस निरीक्षक Gorakhnath Garge, P S I Sanjay Bise, P S I Sheetal Patil आणि त्यांच्या टीमने ए सी पी विनय घोरपडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं आरोपी चिन्ना टागोर लक्ष्मण नायक, राहणार मेहबूबनगर, तेलंगणा, यास इनोव्हा गाडीसह ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून एकूण सहाशे अडतीस किलो वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याबरोबर त्याच्यासोबत इनोव्हा गाडी, ज्याची किंमत अंदाजे दोन कोटी चौ चौदा लाख रुपये इतकी आहे. आरोपीस अटक करून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड हा तीन जानेवारीपर्यंत मिळालेला आहे. सदर सापळा कारवाईच्या दरम्यान या आरोपीला अजून कोणी मदत केली आहे का किंवा त्याच्या गाडीच्या पाठीमागे किंवा पुढे अजून कोणतं वाहन किंवा गाडी किंवा इसम होते का, या अनुषंगाने तपासामध्ये अधिक तपास आम्ही करत आहोत. त्याचबरोबर सदरचा माल हा ओडिशा आणि तेलंगणा या ठिकाणाहून आलेला आहे. त्या अनुषंगाने देखील मालमत्ता कक्षाचे पथक अधिक तपास करत आहे.
तर हा माल कोणाला विकणार होता?
त्याबद्दल सुद्धा अधिक आम्ही प्राथमिक चौकशी केली आहे. त्याची नावं देखील काही निष्पन्न झालेली आहेत. त्याची खात्री करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
त्याचा काय बॅकग्राऊंड वगैरे आहे का?
आरोपीचा पूर्व इतिहास आम्ही तपासत आहोत. त्याच्यामध्ये काही तेलंगणा, आंध्र प्रदेश या ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत, तर त्या अनुषंगाने देखील आम्ही माहिती घेत आहोत.
त्या आरोपीला किती दिवसाचे पोलीस होते?
तीन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी आहे.
हिंदी.